नमस्कार. इंदूने आणि तिच्या सर्व मित्रांनी मिळून ठरवलेलं असतं की विठूच्या वाडीत शाळा ओपन करायची. पण ती शाळा कशी ओपन करायची? कारण विठूच्या वाडीत जर का शाळा ओपन करायची असेल तर निधी तर लागणारच आणि त्यांच्याकडे पुरेसा निधी नसतो. त्यावेळेला इंदू विचार करते की आपण निधी विठूच्या वाडीच्या लोकांकडूनच जमा करूया, जेणेकरून आपली शाळा लवकरात लवकर उभी राहील. आता विठूच्या वाडीत शाळा उभी राहणार, पण त्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त विठूच्या वाडीतील लोकच मदत करणार. तेव्हा इंदू तिच्या मित्रांसकट सगळ्यांच्या घरी जाऊन पैसे मागत असते. इंदू पैसे मागत असताना तिथे मोहितराव आलेला असतो आणि मोहितराव मुद्दाम तिच्या आड येतो. मोहितराव गाडीतून उतरतो आणि इंदूजवळ जातो. इंदूजवळ गेल्यानंतर तो म्हणतो, झाली का शाळा सुरू करण्यासाठी निधी गोळा करण्याची सुरुवात झाली वाटतं. खरं सांगायचं तर भीक मागायची सवयच आहे ना तुम्हाला. भीक मागूनच तुम्ही लोकांकडून पैसे काढणार आणि शाळा उभी करणार. हे ऐकताच इंदूला खूपच वाईट वाटतं. इंदूच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला मोहितराव स्वतःच्या स्वतःच्या जवळील एक रुपया काढतो आणि तो म्हणतो, हा घे सगुणाचा पहिला एक रुपया माझ्याकडून शुभमुहूर्तासाठी. हे ऐकून मात्र इंदूला खूपच वाईट वाटतं आणि इंदू मोहितरावच्या सटकन अशी कानाखाली मारते आणि मोहितरावला म्हणते, मोहितराव मला तुझी गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव मोहितराव, तू जे काही वागतोयस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणार. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची मोहितराव, तुझे दिवस भरलेत. विठूच्या वाडीत शाळा ओपन होणारच आणि तीही लवकरात लवकर की नाही तू बघ. आता मी काय काय करतो त्या गोष्टीचा विचार कर. नाही ना तुला लवकरात लवकर तुझी योग्य ती लायकी दाखवली तर नावाची इंदू नाही मी. आणि इंदू तिच्या मैत्रिणीला आणि मित्राला घेऊन तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला मोहितरावला खूपच राग आलेला असतो आणि मोहितराव मोठ्याने बोलतो, एवढा माज आहे ना तुला, नाही ना एक दिवस तुझा हाच माज उतरवला तर नावाचा मोहितराव नाही मी. प्रत्येक वेळेला तू माझ्या वाटेला येतेस, प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला मी शांतपणे तुझ्या सगळ्या सवयी जगतोय, पण आता नाही. आता तुला उत्तर द्यायची वेळ आली आहे आणि तुला तर उत्तर द्यावंच लागेल, त्याशिवाय मला शांत बसून चालणार नाही. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण मी शांत नाही बसणार. तुला योग्य वेळी तुझी लायकी दाखवेनच.
तेव्हा मात्र इंदू तिथून निघून जाते, ती काहीच रिप्लाय त्याला देत नाही. त्यावेळेला मोहितरावचा चेहरा सापच पडलेला असतो. मोहितराव म्हणतो, इंद्रायणी तुला सोडणार नाही. तू माझ्याशी ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आणि तुला तुझी योग्य ती लायकी मी दाखवणारच. इंद्रायणी, तुझे दिवस भरलेत आणि तुझे दिवस असे तसे नाही तर भयानक भरलेले आहेत. आता बघ तुझी अवस्था काय करतो ती. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळ, अधोक्षज सगळेजण जमलेले असतात. त्याच वेळेला इंदू खूपच काळजीत असते. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, इंदू अगं कशाला काळजी करतेस, नको काळजी करूस. खरं सांगायचं तर तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होणारच आणि त्याही लवकरात लवकर. आता तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे स्वतःला त्रास करून घ्यायचा नाहीस आणि काही झालं तरी स्वतःला त्रास करायची गरजच नाही. इंदू तू शांत हो, आपण सगळेजण आहोत ना, आपण नक्कीच काहीतरी करू, पण तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा मात्र इंदू बोलते, अधोक्षज तू असं कसं काय बोलतोस? काही करून मला विठूच्या वाडीत शाळा ओपन करायची आहे, मग त्यासाठी मला काही करावं लागलं तरीसुद्धा चालेल, पण मी विठूच्या वाडीत शाळा ओपन करणारच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, मला कळतंय, मला समजतंय, तुझं सगळं म्हणणं मला पटतंय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, एवढं शक्य नाही. त्यावेळेला इंदू मोठ्याने बोलते, झालं, पैसे गोळा करण्यासाठी मला काय करावं लागेल हे मला समजून चुकलंय आणि मी आता त्या गोष्टीचा विचार केलाय. काही झालं तरीसुद्धा मी मी कोणालाही आता माफ करणार नाही. लवकरात लवकर ही इंद्रायणी पैसे गोळा करणार आणि त्यासाठी या इंद्रायणीला काही करावं लागलं तरीसुद्धा चालेल, पण ही इंद्रायणी मात्र शांत बसणार नाही. आता मात्र एकेकाला त्यांची लायकी दाखवणार की नाही बघा. आणि त्यासाठी इंद्रायणी रात्रभर चोवीस तास विठुरायाच्या नामाचा गजर करणार म्हणजे करणारच. हे ऐकून गोपाळ बोलतो, इंदू तू येडी वगैरे झालीस की काय? तू काय विचार करतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच इंदू बोलते, काय विचार करते मी गोपाळ? मी जो काही विचार करते तो अगदी योग्य करते.
गोपाळ, तुला कळतंय का तू कसं वागतोयस ते? काही करून त्या त्या बावळटाचा चेहरा पडलेला बघायचा आहे मला आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू चुकतेस तू, तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे आणि तुझ्या या वागण्याचा मला त्रास होत नाही. काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत बसणार नाही. तू अजिबात काळजी करू नकोस, मी काय करायचं ते मी बघतो. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करू आपण, त्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो आणि इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील आणि त्यासाठी मला काळजी करायची गरजच नाही. आणि इंदूने खरोखर विठुरायाच्या नामाचा गजर रोज रोज ती करत असते. त्यामुळे गोपाळ इंदूला म्हणत असतो, इंदू तुला कळतंय का, इंदू तुला कळतंय का तू काय वागतेस ती? इंदू, खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ, मी ह्या गावातल्या मुलांसाठी, या गावातल्या मुलांच्या शिक्षणासाठी प्रयत्न करते आणि त्याच्यात मला माझा विठुराया साथ देणार याची मला खात्री आहे. माझा विठुराया आपल्या सोबत राहणार याची मला खात्री आहे, तू काळजीच करू नकोस. तेव्हा मात्र मोठ्यानी गोपाळ बोलतो, इंदू तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे, पण स्वतःच्या आयुष्याचा सुद्धा विचार कर, उगाच त्रास करून घेतेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूच्या प्रयत्नांना विठुराया साथ देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.